चलिए जी कश्मीर चले, हमको यहाँ आना है, आतंक को हराना है, अशी कविता पोस्ट करत मराठमोळा अभिनेता atul kulkarni थेट काश्मीरमध्ये पोहोचलाय. पहलगाम हल्ल्यानंतर काश्मीरमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. एकीकडे काश्मीरमध्ये अडकलेले पर्यटक आपल्या घरी परतण्याच्या तयारीत आहेत. अशा धास्तावलेल्या वातावरणात atul kulkarni यांनी धाडसाने थेट काश्मीर गाठलंय. पण या भीतीच्या सावलीतही त्यांनी असा निर्णय का घेतला, यामागे atul kulkarni यांचा नेमका हेतू काय, याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओतून घेऊयात. पहलगाममध्ये नुकताच मोठा दहशतवादी हल्ला झाला. सव्वीस निष्पाप पर्यटकांना नाहक जीव गमवावा लागला. देशभरातून हळहळ व्यक्त केली जाते. या घटनेनंतर काश्मीरला गेलेल्या पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. बहुतांश पर्यटकांनी काश्मीर सोडलंय, तर ज्यांनी काश्मीरसाठी आधीच बुकिंग केली होती त्यांनीही आपलं बुकिंग रद्द केलंय. भीतीचं गडद सावट दाटलेलं असताना atul kulkarni मात्र ठामपणे पहलगाममध्ये पोहोचलेत.
ये हमारा देश है, हम तो आएंगे भाई.
atul kulkarni यांच्या या धाडसी काश्मीर दौऱ्याची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. बीबीसीशी संवाद साधताना त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, आपल्याला Kashmiriyat टिकवून ठेवायची असेल तर इथे यायलाच हवं. काश्मीर आणि भारताचं नातं अतूट राहावं असं आपल्याला वाटत असेल तर आपल्याला काश्मीरला येणं गरजेचं आहे. याचसोबत त्यांनी असं देखील म्हटलंय की भीती निर्माण करणं, पर्यटकांना रोखणं हाच दहशतवाद्यांचा हेतू होता, पण आपण त्यांचा हेतू सफल होऊ देणार नाही. सरकार आपल्या पातळीवर निश्चितच कारवाई करेल. एक जबाबदार नागरिक म्हणून आपणही देशासाठी काहीतरी देणं लागतो, याच भावनेतून मी पहलगामला आलोय. आपल्या एक्स अकाउंटवरून atul kulkarni यांनी आपल्या काश्मीर दौऱ्याचे काही फोटो शेअर करत एक भावनिक कविता पोस्ट केली आहे. ते लिहितात, चलिए जी कश्मीर चले, सिंधु झेलम किनार चले, Kashmiriyat की बात सुने, कश्मीरियों की बात बने, चलिए जी कश्मीर चले. तसंच एका दुसऱ्या पोस्टमध्ये ते लिहितात, हिंदोस्तां की ये जागीर है के डर से हिम्मत भारी है, हिंदोस्तां की ये जागीर है के नफरत प्यार से हारी है, चलिए जी कश्मीर चले, सिंधु झेलम किनार चले. त्याचबरोबर टी व्ही नाईन मराठीला दिलेल्या मुलाखतीत atul kulkarni यांनी स्पष्ट सांगितले की इथे माझं कोणतंही शूटिंग नाहीये. येत्या चार महिन्यात माझा कुठलाही चित्रपट रिलीज होणार नाहीये. मी इथे फक्त Kashmiriyat जिवंत ठेवण्यासाठी आणि काश्मीरच्या पर्यटनाला नवी ऊर्जा देण्यासाठी आलोय. तुमच्या मनात देशासाठी काहीतरी करायची जिद्द असेल तर सीमेवर न जाताही तुम्ही आपलं योगदान देऊ शकता. हे atul kulkarni यांच्या कृतीतून पुन्हा एकदा सिद्ध झालंय. atul kulkarni यांच्या या धाडसी काश्मीर दौऱ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.